मरणोत्तर अवयवदान करणाऱ्याचा टक्का अत्यल्प आहे. हा टक्का वाढणं गरजेचं असून आपणही मरणोत्तर अवयवदान करण्याचा संकल्प केला आहे, अशी माहिती केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. देशातील प्रत्येक नागरिकांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्याला आपण प्राथमिकता देणार असून येणाऱ्या काळात देशातील आरोग्य सुविधा अधिक मजबूत करून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला तिचा लाभ उत्तमरित्या कसा मिळेल या दृष्टिकोनातून देखील उपाययोजना करणार आहे, अशी प्रतिक्रिया प्रतापराव जाधव यांनी पदभार स्वीकारल्यानंतर दिली आहे.
आपल्या सर्वांसाठी एक या ठिकाणी सांगणार आहे की आपल्या देशामध्ये फक्त 2% लोक असे आहेत की ते फक्त अंग प्रत्यार्पण त्या ठिकाणी करतात. आपलं अवयवाचं जे प्रत्यार्पण असतं ते करतात आणि आपल्या देशामध्ये लोकांना अनेक त्या ठिकाणी याची आवश्यकता असते. अनेक वर्षानुवर्षे त्यांचे नंबर लागत नाहीत आणि म्हणून अंग प्रत्यार्पण करण्यासाठी लोकांनी प्रवृत्त व्हावं, लोकांनी सुद्धा पुढाकार घ्यावा. या अगोदर सुद्धा या आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही मोहीम राबवल्या गेली. अनेक सेलिब्रिटी असतील, मोठमोठे राजकीय पदावरील लोक असतील, यांनी सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे. आजचा हा पदभार सांभाळत असताना मी आज सुद्धा असं घोषित करतो की मी सुद्धा मृत्यूपरांत माझं अंगदान किंवा जे अवयवदान असते ते त्या ठिकाणी मी करीन. हे आजच्या या निमित्तानं मी त्या ठिकाणी घोषणा केली.
सर, एक.